आजच्या व्हिडिओमधील जे क्वेश्चन्स आहेत ते DMER भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर अदर ज्या एक्झाम आहेत त्यामध्ये सायन्स जो विषय आहे त्यासाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. याची जर तुम्हाला PDF हवी असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी याची PDF तुम्हाला दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतातील सर्वात जुनी वैद्यकीय महाविद्यालय कोणते आहे? भारतातील सर्वात जुने वैद्यकीय महाविद्यालय हे ग्रँट मेडिकल कॉलेज आहे मुंबई येथील. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, डेंग्यू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? डेंग्यू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, फ्लॅवी व्हायरस या विषाणूमुळे डेंग्यू हा रोग होतो. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते आहे? मानवी शरीरामधील सर्वात लांब हाड हे फिमर आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. फिमर जे हाड आहे ते मांडीमध्ये असते. आणि सर्वात लहान मानवी शरीरामधील कोणतं हाड आहे हे तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली रक्तपेढी कुठे स्थापन झाली? भारतातील पहिली रक्तपेढी ही कोलकाता या ठिकाणी स्थापन झाली. ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, WHO चे मुख्यालय कोठे आहे? WHO चा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला एखाद्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, जसं की गड्डची जी पदे आहे त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येतात. याचं उत्तर आहे जिनिव्हा. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. WHO चे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे. WHO चा जो फुल फॉर्म आहे तो होतो वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. WHO चे पूर्ण रूप होते, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. पुढील प्रश्न आहे, हृदयातील कोणता कप्पा डाव्या अलिंद व डाव्या निलय यांना जोडतो? हृदयातील कोणता कप्पा डावा अलिंद आणि डाव्या निलयाला जोडतो? उत्तर आहे मायट्रल वॉल्व. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. एक्झाममध्ये तुम्हाला हृदयावर जर प्रश्न आला, मानवी हृदय किती कप्प्याचे असते असा प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर लिहायचं आहे 4. मानवी हृदय जे आहे ते 4 कप्प्यांचे असते. मानवी हृदयाचे साधारणतः 72 ठोके हे एका मिनिटाला प्रौढ व्यक्तीमध्ये होत असतात. जर लहान बाळ असेल तर त्याच्यामध्ये हे जे ठोके आहेत ते 110 पर्यंत होतात एका मिनिटाला, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, MRI स्कॅनमध्ये एमचा अर्थ काय आहे? आता हे जे प्रश्न आहेत, काही जे टेक्निकल प्रश्न आहेत ते तुम्हाला GMC ज्या भरती आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या भरती आहे, DMERची जी एक्झाम होणार आहे, त्याचबरोबर फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन या पदांसाठी ज्या एक्झाम होतात त्यासाठी हे महत्त्वाचे प्रश्नसुद्धा आहेत. याचं उत्तर आहे मॅग्नेटिक. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली AIIMS म्हणजे एम्स संस्था कुठे आहे? भारतातील पहिली एम्स संस्था कुठे आहे? उत्तर आहे दिल्ली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, नाईट ब्लाइंडनेस कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? नाईट ब्लाइंडनेस म्हणजे रात आंधळेपणा, लक्षात घ्या, रात आंधळेपणा हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर आहे जीवनसत्व अ. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. तुम्हाला हा प्रश्न फिरवून सुद्धा विचारला जाईल की जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो, त्यामध्ये नाईट ब्लाइंडनेस हा जर पर्याय असेल तर तुम्हाला ते उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे, रक्ताच्या गुठळ्या होण्याची प्रक्रिया कोणत्या जीवनसत्वावर अवलंबून असते? रक्ताच्या ज्या गुठळ्या होतात त्याला आपण ब्लड क्लॉटिंग असं म्हटलं जातं. ब्लड क्लॉटिंग, ब्लड क्लॉट होणे, एखादी जखम वगैरे ज्यावेळेस होते किंवा रक्तप्रवाह थांबण्यासाठी रक्त क्लॉट होणे, रक्ताची गुठळी होणे महत्त्वाचं असतं. याचं उत्तर आहे जीवनसत्व जीवनसत्व के. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतात नॅशनल मेडिकल कमिशन म्हणजे NMC कोणत्या वर्षी स्थापन झाले? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 2019 या वर्षी भारतामध्ये नॅशनल मेडिकल कमिशन स्थापन झाले. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? आता मगाशी आपण पाहिलं की मानवी शरीरामधील सर्वात मोठं हाड जे आहे ते फिमर आहे. आता सर्वात लहान हाड जे आहे ते स्टेप्स आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. हे जे हाड आहे ते कानामध्ये असतं. पुढील प्रश्न आहे, रक्तातील पांढऱ्या पेशींचे प्रमुख कार्य काय आहे? रक्तामधील पांढऱ्या पेशींचे प्रमुख कार्य शरीराचे संरक्षण करणे आहे. ऑप्शन बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, CPR मध्ये R चा अर्थ काय आहे? CPR म्हणजे R चा अर्थ रेस्पिरेशन आहे. ऑप्शन ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे सरकारी रुग्णालय कोणते आहे? भारतामधील सर्वात मोठे सरकारी रुग्णालय हे जे जे हॉस्पिटल आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणते अवयव इन्सुलिन स्रवतात? कोणते अवयव हे इन्सुलिन स्रवते? खालीलपैकी स्वादुपिंड जो अवयव आहे तो इन्सुलिन स्रवतो. पुढील प्रश्न आहे, BP मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? शरीरामधील रक्तदाब, BP म्हणजे ब्लड प्रेशर, त्यालाच आपण मराठीमध्ये रक्तदाब असे म्हटलं जातं म्हणतो. रक्तदाब हा स्फिग्मोमॅनोमीटरने मोजला जातो. ऑप्शन बी याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, रक्तातील कोणता घटक ऑक्सिजन वाहून नेतो? खालीलपैकी रक्तातील कोणता घटक ऑक्सिजन वाहून नेण्याचं कार्य करतो? उत्तर आहे हिमोग्लोबिन. ऑप्शन बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, कॅन्सरचा अभ्यास करणाऱ्या शाखेला काय म्हणतात? कॅन्सरचा अभ्यास करणाऱ्या शाखेला ऑन्कॉलॉजी म्हणतात. ऑप्शन बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, लस देण्याची पद्धत सर्वप्रथम कोणी विकसित केली? लस देण्याची पद्धत ही जी आहे ते एडवर्ड जेन्नर यांनी सर्वात प्रथम विकसित केली. ऑप्शन बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन ही शरीरात सर्वाधिक प्रमाणात आढळणारे खनिज कोणते? मानवी शरीरामध्ये सर्वाधिक जास्त आढळणारे जे खनिज आहे ते कॅल्शियम आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रक्तदाबाचे मापन कोणत्या एककात केले जाते? रक्तदाबाचे मापन हे मिलीमीटर Hg या परिमाणात किंवा एककात केले जाते. ऑप्शन ए याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, स्टेथोस्कोपचा शोध कोणी लावला? स्टेथोस्कोप जो आहे तो हृदयाचे ठोके मोजण्यासाठी वापरला जातो. स्टेथोस्कोपचा शोध हा रिने लॅनक या शास्त्रज्ञाने लावला. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, शरीरातील कोणता अवयव डिटॉक्सिफिकेशन करतो? शरीरामधील कोणता अवयव डिटॉक्सिफिकेशन करतो? उत्तर आहे यकृत. ऑप्शन सी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न जे की सायन्स किंवा जे GMC DMER भरती आहेत किंवा आरोग्य विभागाअंतर्गत ज्या टेक्निकल भरती आहेत त्यासाठी technical question plus science question यावर आधारित पाहिलेले आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला याची PDF हवी असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा.